अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी राखीव असलेल्या चंद्रपूर मतदारसंघावर रिपब्लिकन पक्ष आठवले गटचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी दावा केला आहे. चंद्रपूरचे विद्यमान अपक्ष आमदार किशोर जोरगेवार आहेत. महायुतीत सामील असलेल्या रिपब्लिकन पक्षाने चंद्रपूरची जागा मागितली असून त्यामुळे चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. चंद्रपूर मतदारसंघात यापूर्वी भाजपचे नाना शामकुळे दोन टर्म आमदार राहिले होते. त्यानंतर किशोर जोरगेवार यांनी अपक्ष म्हणून निवडणूकही जिंकली होती. आता जोरगेवार भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. याच दरम्यान रामदास आठवले यांनी चंद्रपूरच्या जागेवर दावा केल्याने भाजपच्या अंतर्गत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या दाव्यामुळे भाजप आणि रिपाई आठवले गट या दोन पक्षांमध्ये मतदारसंघाच्या वाटपावर तणाव निर्माण होण्याची शक्यताही व्यक्त केली जाते आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला लोकसभेमध्ये एकही जागा मिळाली नाही, पण विधानसभेमध्ये आम्हाला दहा बारा जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आणि रिपब्लिकन पक्ष हा छोटा पक्ष असला तरी बॅलन्सिंग पॉवर असणारा पक्ष आहे. आणि मी ज्यांच्यासोबत राहिलेलो आहे त्यांना सत्ता मिळालेली आहे, मी ज्यांच्या विरोधामध्ये गेलेलो आहे त्यांना सत्तेच्या बाहेर यावं लागलेलं आहे. त्यामुळे आरपीआयमध्ये गट असले तरी माझा गट हा ग्रासरूटवर काम करणारा आहे. कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी असणारा माझा ग्रुप आहे. गरीब कार्यकर्ते आहेत पण ते प्रामाणिक इमानदार कार्यकर्ते आहेत. त्यामुळं आम्हाला एक दहा बारा जागा द्याव्यात. त्याच्यामध्ये विदर्भामधली आपली चंद्रपूरची जागा आहे, चंद्रपूरच्या जागेवर अपक्ष कॅन्डिडेट निवडून आला होता. त्यामुळे जिथं बीजेपीचा सिटिंग नाही किंवा राष्ट्रवादीचा अजितदादांचा आणि शिवसेनेचा सिटिंग नाही, अशा काही जागा आम्हाला देण्याचा विचार करावा. आणि चंद्रपूरची जागा जी आहे ही रिपब्लिकन पक्षाला सोडायला काही हरकत नाही आहे. तशी मागणी आम्ही अठरा अठरा वीस जागांची मागणी आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये चंद्रपूरचाही उल्लेख आहे.